नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपली जया एकादशी. तर त्यामुळे बघा मस्त सकाळी लवकर उठली आहे आणि देवांची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता देवांची पूजा करायची आहे. तर जया एकादशीची तुम्हाला माहिती असेलच, पण मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुम्हाला सांगते आज. तर काय होतं, एकेकाळी ना नंदनवनच्या जंगलात उत्सवाचे आयोजन केलेले होते. ते तिथे ना देव देवी ऋषीमुनी सगळेच उपस्थित होते. त्यावेळी गंधर्व गात होते आणि गंधर्व मुली नाचत होत्या. या गंधर्वांमध्ये मल्यवान नावाचा एक गंधर्व होता, जो अतिशय सुरेल गात असे. तसेच त्या गंधर्व मुलींमध्ये पुष्पवती नावाची नर्तिका होती. पुष्पवती त्या मल्यवान नावाच्या गंधर्वाला पाहून त्याच्यावर मोहित झाली. मल्यवानही त्या पुष्पवतीकडे पाहू लागला. त्यामुळे तो आपल्या गायनाची लय विसरला. यामुळे संगीताची लय तुटली आणि संगीताचा सगळा आनंद बिघडला. या कृत्याने भगवान इंद्र खूप चिडतात आणि त्यांना श्राप देतात, तुम्ही दोघेही पिशाच सारखे जीवन जगाल. दोघांना दोघं दोघंही हिमालयातील एका झाडावर आश्रय घेतात. त्यांचे जीवन खूप कठीण होते. त्या वर्षी माघ शुक्ल एकादशीला दोघांनीही भोजन केले नाही, फक्त फळे खाल्ली. थंडीमुळे झोप येत नव्हती म्हणून रात्रीचे जागरण झाले. थंडीमुळे दोघांचा मृत्यू झाला. तसेच दोघांनी पण न कळत जया एकादशीचे व्रत केले. त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होऊन त्यांना जीवनदान देतात. त्यामुळे ते दोघेही स्वर्गलोकात पोहोचतात. पुष्पवती व मल्यवान यांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित होतात. तेव्हा त्यांनी जया एकादशीचे व्रताचे महत्त्व, विष्णूंचा महिमा सांगितला. हे जाणून इंद्रदेवही आनंदी झाले आणि त्यांना तेव्हापासून स्वर्गलोकात राहण्याची परवानगी दिली. तर ही होती आपली एकादशी, जया एकादशीची छोटीशी गोष्ट. तर थोडं काही चुकलं असेल तर ते माझं, कारण की मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगितलं. तर आज तुम्हाला ही माझी सगळी झाडं बघून कळालंच असेल की आज झाडांची चांगली मशागत होणार आहे ती. तर माझ्या इथे ऊन पडत नाही, तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं. तर माझ्याकडं फक्त मनी प्लांटची झाडं किंवा शोची झाडं अशीच येतात, अशी फुलांची वगैरे येत नाही झाडं, ते मरतात, सुकतात. कारण की झाडांना, प्रत्येक झाडाला हे ऊन थोडं तरी हवंच असतं. आणि हे मनी प्लांट वगैरे ना, यांना थोडंसं भेटलं तरी पुष्कळ असतं. तर हे बघा खूप वाढलेले आहेत रोपं ही सगळी. आणि दोन तीन दिवस कसं आपलं मासिक पाळी वगैरे असली का मी हात लावत नाही झाडांना. तर बोलला आज मस्तपैकी एकादशी पण आहे, तर आपण झाडांची मस्त नि हे करूया, काळजी घेऊया. तर ही बघा सुकलेली पानं पिवळी झालेली ती सगळी काढून टाकणार आहे मी आज. आणि सर्वप्रथम म्हणजे मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझी जी मी खतं वापरते ती ती ही उगावची खतं आहेत. तर ही बघा हे शेणखत वगैरे तर ते पहिलं होतं ते गांडूळ खत, सगळे मिक्स खत होतं ते. आणि हे नीम केक पावडर आहे. ह्याच्यात आहे ना कडुलिंबाचं आहे ना असं हे बनवलेलं असतं, केकसारखं असतं, ते फोडून तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालू शकता किंवा तुम्ही अशीही टाकू शकता क मातीमध्ये. आणि ही ना हरियाली म्हणून भेटते, ही कोणत्याही तुम्ही नर्सरीमध्ये गेले ना तर तुम्हाला हे भेटणार पॅकेट. पण इतकी सुंदर आहे ना, मस्त झाडं हिरवी हिरवीगार राहतात त्याच्या उन्हामध्ये किंवा थंडीमध्ये हिरवीगार राहतात. आता हे सगळी खतं आहेत ना मी एकत्र एकत्र केलेत बघा. हे शेणखत, गांडूळ खत, परत ते सगळं मिक्स खतं, परत नीम नीमच्या झाडाचं होतं ते खत होतं ते पण याच्यात टाकले बघा पावडर. तर हे सगळं असं मिक्स करायचं आहे, एकजीव करून झाला ना मगच झाडांना घालायचं आहे. ते पण झाडांना घालताना आहे ना आधी माती जरा मोकळी करायची झाडांमधली, कारण की जर तुम्ही झाडांची माती तशी ती माती तशीच ठेवली तर ती वर झाडांना पोचेपर्यंत खूप उशीर होईल, त्यामुळे ते खताचा काही उपयोग होणार नाही घालून. त्यामुळे सर्वात प्रथम अशी माती मोकळी करायची. आणि माझं माती बघा किती भुसभुशीत आहे, कारण की मी याच्यामध्ये नेहमी वरचेवर गांडूळ खत, शेणखत हे टाकतच असते, त्यामुळे हे झाडं एकदम यांची माती एकदम भुसभुशीत आहे. तर ही बघा अशा प्रकारे टाकायची आणि माती वरती वरच्या साईडला करून ठेवायची आणि नंतर मग खत टाकलं त्याच्यावर परत माती पसरवायची, म्हणजे जेणेकरून ते खत वगैरे व्यवस्थित त्यात मुरलं जाईल. आणि ना नर्सरीमध्ये वगैरे असे पंप भेटतात बघा स्प्रे करायचे, तर तुम्ही असे आणा, त्यांनी ना खूप छान झाडांवर ना आपण फवारणी करू शकतो. किंवा एखादं खत असेल लिक्विड ते पण याच्यात तुम्ही पाण्यासोबत तुम्ही फवारणी करू शकतो. आणि याच्यामुळे कसं काय होतं माहिती आहे का, झाडांवर जी धूळ असते जमा ती पूर्ण निघून जाते. आणि आपण झाडांना पाणी घालतो पण ते झाडांच्या पानांपर्यंत पोचेपर्यंत खूप टाईम जातो, प्र खूप ते मोठी प्रोसेस होते. त्यामुळे आपण असं झाडांवर पाणी मारलं ना प्रत्येक पानाला बघा पाणी भेटतं आणि एकदम टवटवीत होतात पानं. त्यामुळे तुम्ही पाणी जरी झाडांना घालत असाल तरी असं स्प्रे करत जा. बघा किती छान वाटतं, सगळी जी घाण वगैरे असते खूप बरं वाटत असेल, खूप फ्रेश होतात झाडं पण बघा. जेवढं मला माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगते, कारण की आणि झाडांना पाणी घालण्याची पण वेळ ठेवा. एकतर सकाळी सकाळी घाला तुम्ही आणि एकतर संध्याकाळच्या टायमाला, रात्रीचं पण घालू नका आणि उन्हाच्या दिव टायमात पण घालू नका झाडांना पाणी, तर त्याची पण तुम्ही काळजी घ्या. तर मी बघा हे छान असं हे बनवलं आहे. ते दगड होता त्याच्यामध्ये फिश टँकमध्ये होत टाकतात ना, त्याच्यात एवढा मोठा दगड भेटला मला, तर त्याच्यावर मस्त अशी पेंटिंग केली आहे मी आणि ते ठेवले. आणि हे बघा इथे माझं छोटंसं महल आहे <laughs> तर हे पण फिश टँकमधलंच आहे.
हे फिश टँकमध्ये आपण ठेवतो, पण काय होतं माशांना व्यवस्थित वावरता नाही येत पाण्यामध्ये, त्यामुळे मी बाहेर काढून ठेवले. मग अशा प्रकारे माझ्या झाडांची मशागत झालेली आहे. जर तुमच्याकडे ही झाडं असतील तर तुम्ही पण अशी खतं घाला. जर तुमच्याकडे एवढी खतं नसतील तर तुम्ही नर्सरीमध्ये जा कोणत्या पण, तिथे शेणखत हे तुम्हाला भेटतंच. तर नुसतं शेणखत जरी तुम्ही घातलं तरी झाडं अशी हिरवीगार मस्त राहतील. तर चला आता जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मग नेहमीप्रमाणे माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.